तर आज मी बनवणार आहे राईसचा एक वेगळा प्रकार आणि त्यासाठी मी इथे पहा मसाल्यांमध्ये मी खडे मसाले फक्त एक फूल घेतलेला आहे, त्यानंतर मोठी विलायची घेतलेली आहे आणि एक तेजपान घेतलेला आहे बस. आणि नंतर घेतले थोडे ड्रायफ्रूट्स, ज्यामध्ये आहे किसमिस आणि काजू आहे आणि भाज्या आहे. त्यामध्ये पनीर घेतलेलं आहे मी आणि भाज्यांमध्ये घेतलेला आहे मटार, गाजर आणि शिमला मिरची. तुम्ही फ्लावर असेल तर ते पण घेऊ शकता, फरसबी वगैरे हवे ते तुम्ही भाज्या यामध्ये ॲड करू शकता. माझ्याकडे त्या मला टाकायच्या होत्या, मी तेवढ्याच टाकल्या. तर इथे पहा आता एका कढईमध्ये पहिले तेल टाकून घ्यायचं आहे. तुम्ही तुपामध्ये पण करू शकता, पण मी आधी तेल टाकलेलं आहे थोडं. आणि आता काय करायचं आहे, तेलामध्ये आपल्याला पहिले तर पनीर फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम छोट्या छोट्या पीसेसमध्ये कापलेले होते मी पनीर आणि त्याला मी फ्राय करून घेते. थोडेसे असे लालसर होईल आपले हे पनीर अशा प्रकारे. आता पनीर इथे झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला टाकायच्या भाज्या. भाज्यांमध्ये मटार आणि गाजर, त्यानंतर हिरवी शिमला मिरची मी घेतलेली आहे आणि ड्रायफ्रूट्स आहे हे नंतर टाकायचे आपल्याला. आता या भाज्या सगळ्या टाकलेल्या आहे, या एकदा परतवून घ्यायच्या आहे तेलामध्ये आणि थोड्या परतल्या की मग यावर झाकण ठेवून आपल्याला एक 2 ते 3 मिनिट शिजवून घ्यायचे आहे. आणि इथे भाज्या आपण परतत असतानाच इथे काय करायचं, हा जो खडा मसाला आहे जास्त काही नाही घेतलेला आहे मी, कारण जास्त केलं तर एकदम तो जास्त मसाल्यांचा स्वाद लागतो. एक पान घेतलेला आहे, त्यानंतर एक फूल घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक मोठी वेलची घेतलेली आहे. तर बस हे 5 मिनिट मी झाकून ठेवलं आहे आणि हे शिजलेलं आहे. तर आता काय करायचं, यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकायचे आहे. इथे मी काजू आणि किसमिस घेतलेले होते, याला टाकून पण एकदा परतवून घेते छान. आणि हे परतवून झालं का मग यामध्ये आपल्याला राईस ॲड करायचा आहे, कच्चा राईस, शिजवलेला राईस नाही घ्यायचा आहे आपल्याला, हे नंतर शिजवायचं आहे. तर राईस तुम्ही कुठलाही घेऊ शकता, साधा नॉर्मल भात आपण जो घरी करतो तो पण, किंवा तुम्हाला बासमती वगैरे घ्यायची असेल तर तो पण तुम्ही यूज करू शकता. तर इथे पहा मी साधा कालीमूछ माझ्याकडे राईस असतो तर मी तो घेतलेला आहे, स्वच्छ धुवून वरतून राईस टाकलेला आहे आणि चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. याला एकदा छान असं परतवून घेते आणि हवं तेवढं आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता पाणी केवढं टाकायचं, तर या राईसला तरी मी जेवढा राईस आहे बस तेवढंच पाणी टाकणार आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला राईस एकदम आसट पण नको आणि एकदम फडफडीत पण असा नको, असा व्यवस्थित म्हणजे काही काही वेळा काही एवढा फडफडीत होतो ना की खाताना घसाच्या खाली उतरत नाही, तर एवढाही नको. त्यामुळे व्यवस्थित आपला राईस हा होणार आहे. आणि इथे पहा मी पाणी घालायच्या आधी हा राईस जेव्हा मी मिक्स करून घेतला भाज्यांमध्ये तेव्हा मी 1 चमचा असं बटर टाकलेलं आहे. तुम्ही इथे तूप पण टाकू शकता, पण बटरनी वेगळी चव येते, तुपानी वेगळी चव येते, तर ते तुमचं ऑप्शनल आहे किंवा नसेल आवडत तर तुम्ही ॲज it is पण राहू शकता. आणि आता इथे मी पाणी टाकून घेते आणि हे पाणी जेवढं आपलं भात आहे, जेवढा आपला राईस आणि भाज्या झालेल्या आहे बस तेवढंच बुडेल एवढंच मी पाणी घातलेलं आहे आणि एवढ्या ह्याच्यातच तो भात व्यवस्थित शिजणार आहे. चला तर मग आता काहीच करायचं नाही आहे, एक झाकण ठेवून द्यायचं आहे आणि इथे 10 मिनिट एकदम स्विम याच्यावर आपल्याला हा राईस शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता पाणी पूर्ण याचं आटून घेतलेलं आहे. जर असं वाटलं की भात अजून शिजायचा आहे तर तुम्ही पुन्हा थोडंसं पाणी असं टाकून घ्या, पण इथे थोडं पाणी होतं ऑलरेडी, त्यामुळे मी परत मिक्स करून परत मी यावरती झाकण ठेवलेलं आहे वाफ यायला. आणि जेव्हा हे वाफ जे 2 ते 3 मिनिट झाले की त्यानंतर हे मी झाकण काढून घेईल आणि आपला एकदम राईस असा रेडी होणार आहे. एकदम जे रेस्टॉरंटमध्ये आपण जो शाही पुलाव खातो तर तसा आपला हा राईस होणार आहे. इथे मला वाटलं होतं की थोडंसं पाणी हवं आहे म्हणून मी थोडंसं पाणी टाकलेलं आणि पुन्हा झाकण ठेवलेलं होतं, जेणेकरून राईस छान मऊ शिजायला हव्या आणि त्यातला भाज्या पण. त्यामुळे लागलं लागलं पाणी तुम्ही वरून टाकू शकता, कोमट पाणी टाकायचं, पण आधीच भरपूर पाणी टाकून घ्यायचं नाही आहे. मध्ये मध्ये चेक करत राहायचं, मध्ये मध्ये त्याला मिक्स करत राहायचं आणि पाण्याचं प्रमाण तुम्हाला लागलं तर वरून टाकायचं. पहा किती छान असा राईस रेडी आहे. इथे सगळ्या भाज्या शिजलेल्या आहे आणि एकदम तो छान असा फडफडीत झालेला आहे. म्हणजे असा फडफडीत की जो घशात खालून उतरणार नाही असा नाही, व्यवस्थित आपला भात झालेला आहे, एकदम मऊ झालेला आहे. अशा पद्धतीने इथे पुलाव असा रेडी आहे. लहान मुलांना तर खूप आवडतो, माझ्या मुलांना तर खूप आवडलेला. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून पहा आणि घरच्या घरी एकदम रेस्टॉरंटसारखा पुलाव हा रेडी होतो. यासोबत तुम्हाला काही खायचं असेल तर रायता वगैरे तुम्ही घेऊ शकता किंवा असाही तुम्ही खाऊ शकता. चला तर मग भेटूया अशा छान छानशा रेसिपीसोबत. पाहत राहा Easy Cooking with Supriya आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.